नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा कार्यक्रमात आम्ही सगळेच ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असेल किंवा मायक्रो तुम्ही स्लाइड बघाल हा ट्विट आहे सत्या नडालने फंटॅस्टिकलचर सत्या नडाल जेव्हा भारतात आले होते तेव्हा हे ते बोलतात समोर अश्विनी वैष्णव बस बसले होते त्यांनी त्याचा फोटो काढला आणि मला व्हॉट्सअप केला की सुप्रिया बारामती इज इन मायक्रोसॉफ्ट इंडियन मला इतकी म्हणजे मला कळलंच नाही की हे मंत्री मोदय मला काय आहेत कारण का त्या मध्ये आम्ही कोणीच नव्हतो प्रेझेंटेशन दाखवून नलावडे सर पण बाहेर आले होते मी त्यांना त्याचा मेसेज पाठवला प्रताप काकांना पाठवला आणि त्यानंतर आयसी चेरी होता जेव्हा इलॉन मस्क यांनी ट्विट करून त्याची नोंद घेतली आता ही गोष्ट इंटरनॅशनल आहे कारण ठोमरे सरांचं भाषण ऐकून मला गंमत वाटत होती बोलत मला संबंध कमी येत पण आणि मला वाटत एक काळ असा होता जेव्हा रोहित ही इस्माचा अध्यक्ष होता त्यामुळे तिथले सगळे लोक पण पर... दुखभरी कहा मी पहिल्यांदाच ऐकलेली आहे कारण तुमच्याकडे जेव्हा साधारणपणे असा एक समज म्हणाला गैरसमज म्हणाल आजच्या प्रेझेंट मीस टक्के दाखवली मी विचारलं तुम्ही तीस का दाखवताय जेव्हा तुमची पाणी त्याच्यामुळे ती स्लाइड फॅक्ट पण कन्झर्वेटिव्ह आहे त्याच्यामुळे पाण्याचा जे चाळीस पन्नास साठ पर्यंत पण काही ठिकाणी इट इज कनेक्टेड टू टेबल वॉटर त्यात काही रॉकेट सायन्स नाही येते पण तंत्रज्ञानाचा हा वापर आणि शेती आज सकाळीच कोणी जर वर्तमानपत्र वाचलं असेल तर त्याच्या तीन बातम्या शेतीबद्दल आल्या एक कांद्याचा भाव बफर स्टॉक ठेऊन उरलेला स्टॉक एक्सपोर्ट करा कारण का बंपर क्रॉप झालेला हा दुसरा आणि तिसरा दुधाचे भाव वाढलेत आता त्याचे पैसे कुणाला नक्की मिळणार आहेत ह्याचं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन नाही आहे अजून पण ह्या तीन घटक तुम्ही बघा दिस इज अ कॉन्ट्रिडिक्शन इन अ डिस्कशन एकीकडे तुम्ही म्हणताय की शेती आम्हाला तंत्रज्ञानाचा उपयोग आणि चांगला निधी मिळावा दुसरीकडे कांद्याचा बंपर क्रॉप आलाय पण एक्सपर्ट दोघांनी मिळून काम केलं तरच इथून ही, ही पुढे जबाबदारी राहणार आहे आणि जे टॅरिफ त्या टॅरिफ त्याच्यामुळे आपण म्हणजे तंत्रज्ञान प्लॅनवर आणून दिलेलं आहे इट इज करायचं का नाही हे तुमच्या हातात आहे म्हणून काल देशमुख साहेब काल आवर्जून टीम आली होती सगळ्या डिस्ट्रीब्युट राजूदारांनी ही विनंती केली तंत्रज्ञान तुमच्या समोर आता त्याच मल्टिप्लाय कसं करायचं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे त्यामुळे याच मल्टीप्लिकेशन ठोटे मी विचार करत होते की पाच वर्ष हे पचास टक्के का करणार शंभर टक्के झालं तरच आणि तंत्रज्ञानामध्ये रोज बदल होत असतात म्हणजे चॅट जीपीटी तुमच्यापैकी बरेच लोक चॅट जीपीटी वापरत असतील चॅट जीपीटी मध्ये मला म्हणजे प्रताप पवार आणि शरद पवार मध्ये सगळ्यात एक्सायटेड आहे मी त्यांना दोघांना नेहमी सांगते की डिझनी वर्ल्ड मध्ये गेल्यासारखे तुम्ही दोघं असता आणि मला अभिमान वाटतो सांगताना की या देशामध्ये पहिली ए, ए आय लॅब ह्या दोघांच्या आणि राजूदारांच्या म्हणजे ऍग्रीकल्चर फील्डमधली भारतातली पहिली ही बारामतीच झाली आणि दुसरी आपण जी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी संस्था चालते विद्याप्रतिष्ठान अजित पवार ही काम बघतात त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने विद्याप्रतिष्ठान असेल किंवा इथे असेल तर इथली ही काम करते आणि विद्याप्रतिष्ठान ही सगळी लॅब ओरिएंटेड काम करते तर परफेक्ट कॉम्बिनेशन एकीकडे डेटा कलेक्ट होतो तो आणि दुसरं तो काही लॅब्स असतात आणि काही टेक्निकल साऊंड इथे सगळं टेक्निकल तुम्हाला म्हणाला आपण बोलला मला एक, एक मुद्दा आशीर्वादाने मी दिल्लीला काम करायची संधी मिळाली पण गेल्या तीन ते पाच वर्षामध्ये ठिबकच जे आधीच अनुदान होतं ते आता मिळत नाही जवळपास पाचशे कोटी रुपये ठिबकचे आता आलेले आहेत त्याच्यामुळे आपल्याला अनेक लेवल्सला काम करावं लागेल एकीकडे केंद्र सरकार आधी दोन हजार चौदाच्या आधी जे संधी द्यायचं म्हणजे ठिबकची सुरुवात त्या काळात आपल्या प्रयत्नातून झाली ती पॉलिसी म्हणून महाराष्ट्रात वाढली त्याच्यानंतर केंद्र सरकारने त्याला खूप सगळ्यांना प्रोत्साहित केलं आणि त्याच्यामध्ये ठिबक अनेक ठिकाणी पोहोचली पण ठिबकला जर अनुदान जे दिलेलं आहे ते झालं नाही खरंच वाटतो मी कितीही खटाटो केला तरी ते कॉम्बिनेशन पॉलिसी डिसिजन व्हायला पाहिजे म्हणजे एकीकडे ठिबकचं अनुदान ही वेळेवर शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे तुम्ही बघितलं एक म्हणजे एक परवाच्या दिवशी ज्या शेतकऱ्याला भारत सरकारनी कौतुक केलंय अशाची दुर्दैवाने आत्महत्या झालेली इट्स अ व्हेरी सॅड स्टोरी मग अशा पद्धती जेव्हा सरकार म्हणत त्यांच्याकडे एवढे पैसे आहेत मग ठिबकला पैसे द्या ना पाचशे कोटीत मागतात फार काही मागत नाही आहेत शेतकरी ते एक झालं पाहिजे त्याच्यानंतर मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजे सोयाबीन असेल कपास असेल ह्या दोन्हीमध्ये आज महाराष्ट्र सरकार किंवा भारत आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळतोय का खरंच म्हणजे मी जड अंतकरणातून म्हणते की हे होत नाही म्हणजे इथे नाचा वापर करून तुम्ही इथे कराल पण दिल्लीमध्ये पॉलिसी लेवलला भारत सरकारला इंटरव्हेन्शन करावेच लागतील कॉमर्स मिनिस्ट्रीला इंटरव्हेन्शन खूप सिरियसली करावं लागेल एग्रिकल्चर डिपार्टमेंटला ठिबक असेल किंवा इनोव्हेशन मध्ये काम करावं लागेल महाराष्ट्राची भारतातली एक अतिशय चांगला सेना आहे आता तिथे काय तंत्रज्ञान आहे त्याचा रेग्युलर अपडेट केंद्र सरकारने घ्यायला लागेल प्लस तुमची सगळी विस्मा असेल वॉट एव्हर म्हणजे वेस्टर्न इस्टर्न ज्या काही तुमच्या संस्था असतील ह्या सगळ्यांनी लॉबी आणि लॉबी करणं वाईट शब्द नाही मी तंबाखूच्या विरोधात लॉबी करतो त्यामुळे लॉबी करून ह्या शेतकऱ्या हा केंद्रबिंदू बिंदू ठेवून आपल्याला काम करावं लागणार आहे आणि एआय मध्ये तुम्ही केळीचा म्हणाला माझ्या मतदानातला मी अनुभव सांगते अनेक वेळा मला इंदापूर मधून वगैरे फोन येतो की जरा वशीला लावा आम्हाला केळ्याची अजून रोप पाहिजे पण तुम्ही म्हणता ही गोष्ट आणि मध्ये प्रताप आणि नलावडे सरांच्या प्रयत्नातून ते काम करतायत द्राक्षावरही काम आहे त्याच्यामुळे जसं ऊसाबद्दल चाललंय तसं बाकीच्याही पिकांबद्दल हे चाललंय त्याच्यामुळे इथं व्हेरी एक्साइटिंग आणि तुम्ही म्हणला तसं जर आपण एक इथे ग्रुप करू शकलो एक रोबस्ट ग्रुप केला आणि महाराष्ट्र सरकारने भारत ह्या सगळ्याचा एक प्रोग्राम जर बनवून दिला देशामध्ये क्रांती येऊ शकतो मग कुणाच्या तरी प्रेझेंटेशन मध्ये आलं की उत्तर प्रदेश मधून काही मदत झाली आणि ते महाराष्ट्र मला नेचर कॉम्पिटेटिव्ह आहे आणि त्याच्यामुळे मला सगळ्याच राज्यांनी देशामध्ये चांगलं करावं अशी माझी इच्छा असते पण त्याच्यात आपला महाराष्ट्र जरा पुढे असला तर मनाला आनंद होतो आणि इतके वर्ष महाराष्ट्र आता दुसरी राज्य महाराष्ट्राला प्रोग्राम द्यायला लागली काही त्याच्यात कमीपणा नाही त्यांचंही कौतुक व्हावं पण मला मग मा अस्वस्थता होती की अरे आपण कुठे कमी पडतोय राज्य म्हणून त्याच्यामुळे ह्या सगळ्या शेतीमध्ये या सगळ्या तंत्रज्ञानामध्ये आपण सगळ्यांनी डोमरेसर जे आज तुमचं भाषण केलं हे खरं माझ्यासाठी वैयक्तिक अस्वस्थ करणारं होतं पण मी केंद्र सरकारमध्ये सिंग चव्हाण पुढच्या आठवड्यात तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही वेळ काढून सगळे आला तर त्यांच्याशीही आपण चर्चा करू पियुष गोयल जी कॉमर्स मिनिस्ट्री अमेरिकेच्या चक्रा मारतायत आता त्यामुळे ते अमेरिकेला दुसऱ्यामध्ये तर ते परत आल्याचीही आपण कॉमर्स मिनिस्ट्री सगळ्या विषयांची चर्चा करू आणि तुम्ही सगळे एक ग्रुप म्हणून एक तंत्रज्ञान आणि शेतकरी हे केंद्रबिंदूतून एक नवीन व्यवसाय म्हणून शेतीकडे हा दृष्टिकोन आहे तो प्रताप पवारांच्या नेतृत्वाखाली राजू दादांनी पूर्णपणे त्याच्यात इनोव्हेशनमध्ये स्वतःला वाहून घेतलं आणि त्यांची ही सगळी टीम व्यासपीठावर आम्ही आहोत पण नलावडे सर आणि त्यांच्या मागे काम करणारी ह्या प्रत्येक जणांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत कारण का हे त्यांचं काम त्यात खूप मोठे सायंटिस्ट आहेत नवीन पिढीतल्या नवीन शिकलेल्या मुली आहेत त्यामुळे या इनोव्हेशन आपण पूर्ण पीटी तुम्ही केलंय आजकाल फार लोक कमी अभ्यास करतात चॅट जीपीटी वरच सगळं करतात आणि बऱ्याच गोष्टी करतात असं मला भीती अशी वाटते की चॅट जीपीटी इतकं पण आपल्या आयुष्यात येऊ नये कारण का शिक्षकांचे त्याच्यामध्ये खरं तर कमी होतील तो एक वेगळा विषय आहे हे सगळे तंत्रज्ञान वाले लोक व्यासपीठावर आहेत माझ्यासारखे काही कन्झर्व माझ्या वडिलांना काकांना मॉडर्न म्हणते स्वतःला कन्झर्व पण मला अनेक वेळा अशा गोष्टी तंत्रज्ञानाच्या बाजूने मी अर्थातच आहे पण तंत्रज्ञान चॅट जीपीटीनी इतकं आपलं आयुष्य आता खरं तर टेक ओव्हर केलेलं आहे की त्याच्यामुळे शिक्षण असेल किंवा अनेक हे टेक्नॉलॉव्हन हे इनोव्हेशन खूप चांगलं आहे पण शिक्षणाच्या बाबतीत त्याचे खूप काही वेगळे इश्यूज पुढे होऊ शकतात मीडियामध्ये त्या गोष्टी इम्पॅक्ट होऊ शकतात त्यांच्या आपल्या आयुष्यातलं तुम्ही डिसरप्शन म्हणा किंवा कॉम्प्लिमेंटिंग बदल म्हणा पण हा बदल आपल्याला सगळ्यांना आवडो ना आवडो हा उपयोग आपण साठी करूया आणि कृषी विज्ञान केंद्र पुढाकार घेऊन आज हे काम करत आहे की माझ्यासाठी एक खूप आपण पुढे नेऊन आणि शेतकऱ्याला सन्मान बघायची संधी देऊया आपण आला आपल्या मनापासून आपलं स्वागत करून आपली रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा